विद्यार्थी मित्रांनो, 5वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना प्रत्येक परीक्षेमध्ये 5 गुणांसाठी उपयोजित लेखन कौशल्य प्रकारांवर आधारित प्रश्न विचारले जातात. या प्रश्नांमध्ये विद्यार्थ्यांना योग्य काळजी घेतली तर पैकीच्या पैकी गुण मिळवण्याची संधी असते. आज आपण या प्रश्नामधल्या सूचना लिहा हा प्रश्न अभ्यासणार आहोत, ज्यामध्ये आज आपण परसबागेसाठी 5 सूचना लिहायला शिकणार आहोत. चला तर अभ्यासूया हा प्रश्न. प्रश्न, तुमच्या शाळेत तयार केलेल्या परसबागेसाठी 5 सूचना लिहा. तुम्ही तुमच्या अनुभवानुसार या सूचना लिहू शकतात. तत्पूर्वी सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. चला तर अभ्यासूया परसबागेसाठी 5 सूचना लिहा हा प्रश्न. सूचना फलक आपल्याला तयार करायचा आहे आणि या सूचना फलकावर कोणत्याही फक्त 5च सूचना लिहायच्या आहेत 5 गुणांसाठी. पहिली सूचना, बागेला योग्य वेळी पाणी द्या. सूचना सोप्या, सुटसुटीत व शुद्ध अक्षरात असाव्यात. दुसरी सूचना, बागेत योग्य स्वच्छता ठेवा. परसबागेतल्या सूचना फलकासाठी तिसरी सूचना, बागेत कुणीही झाडावर किंवा रोपांवर पाय देऊ नये. तिसरी सूचना पुन्हा एकदा ऐका, बागेत कुणीही झाडांवर किंवा रोपांवर पाय देऊ नये. चौथी सूचना, रोपे व्यवस्थितपणे हाताळा. चौथी सूचना आहे रोपे व्यवस्थितपणे हाताळा. आणि पाचवी सूचना, कुणीही बागेतली फुले पाने तोडू नये. या व्यतिरिक्त तुम्हाला माहीत असलेल्या कोणत्याही सूचना तुम्ही यामध्ये अंतर्भूत करू शकता व तुमच्या भाषेमध्ये, तुमच्या शब्दामध्ये सूचना फलक पूर्ण करू शकतात. सूचना लिहित असताना योग्य काळजी घ्या, चुका होणार नाहीत याची दक्षता घ्या. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका.